नचांगे सारी रात. हाय, हम जा रहे हैं और पारी कर रहे हैं.
शी, इकडं पाणी गळतंय या बॉटल मधलं. या बॉटल मधलं पाणी गळतंय.
नचांगे सारी रात.
मग
होय, आपण इकडून चाललो.
तर ही आहे आमच्या गावाची नदी, पण आता नदीला पाणी नाहीये. कोको बाळा, इकडे आम्ही यायचो बरं का, नदीमध्ये कपडे धुवायला यायचो, माहिती का तुला?
आणि मी मासे पकडायला आणि झेपायला.
हा, चांगलं आहे माहिती का, नॅचरल लाईफ आहे.
मामी, मी, देव दीदी आणि रुद्र ना इकडे नदीत ना.
पण कुठे जातो रे, कोणत्या ठिकाणी जातो का असं डायरेक्ट निघालेलो आहे, जिथं जागा सापडत तिथं थांबून जायचं असं, म्हणजे असं खलासी आहे का आपण?
जिथे जागा सापडेल तिथे मुक्काम ठोकून.
गेस्ट हाऊस कोणता आहे दाखवा ना मला.
हा, आम्हाला गेस्ट हाऊस बघायला जायचंय. मी पण मी गेलेलीच नाही मेन म्हणजे, फक्त ऐकलेलं इथं एक गेस्ट हाऊस आहे असं, तिथे चालू आपण. पण आज ना गेस्ट हाऊसला ना गेट टुगेदर होतं, ते झालं असेल कदाचित.
खूप ऐकलंय बरं का मी गेस्ट हाऊस.
हा, चलो चलो.
कोणीच नाही आहे.
तर आम्ही आलेलो आहोत गेस्ट हाऊसला.
इथंच आम्ही नाचलो कुदलो.
मी एकदा आलेली, जशी काय मला आठवत नाही, खूप वर्ष झाले असतील. इथं गेस्ट हाऊस मध्ये ना ऑलरेडी कोणीतरी आलेलं पिकनिक करते.
ऐक ना,
शुभांगीला म्हटलं, सचिनला म्हटलं, चल आपण यांच्यामध्ये जाऊन बसून घेऊ डायरेक्ट जेवायला. गेस्ट हाऊसहून परत रिटर्न आलो, तिथं ऑलरेडी कोणाचं तरी पार्टी चालू होती, म्हणजे असं मोठा ग्रुप आलेला होता.
किती मस्त वाटलं इथं राऊंड मारायला.
त्याच्या आधी तिथं एक गेट टुगेदर होऊन गेलं. तर मग आपण आता दुसरं लोकेशन बघूया. चलो चलो. तर आम्ही दत्त मंदिरात पोहोचलो आणि इथे ना आम्ही दर गुरुवारी यायचो बरं का, सर्व मैत्रिणी वगैरे. दर गुरुवारी आमचं ठरलेलंच राहायचं इथं दत्त मंदिरात यायचं. आणि आमचं ना क्लासचा पण गेट टुगेदर इथं केलेलं तो क्लासचं बरं का, पूर्ण ग्रुपचं नाही झालेलं आहे अजून.
एवढं चांगलं जागा झालं आणि पूर्ण मूड खराब करून टाकला.
इतकं सुंदर झाड आणि ते पहिलेपासून इथं आल्यावर खूप छान वाटतं.
कुठं बेलाचं झाड आहे? मला काही तोडायचे होते मोठे वाले.
काय चप्पल तिकडेच काढली मी.
हा, तिकडे काढली ना. चलो, पाऊस पडतोय. देविका नाही आली आमच्या बरोबर. हे बघा,
मागच्या झाडात खूप.
हे रुद्र सँडल देवाजवळ घालून जा, देवाजवळ.
नीट चला, ओलं आहे बरं का सर्व.
अरे, मी पडून गेली ना.
ते मस्त वाटतं.
इथे आम्ही पहिले यायचो ना इथं तेव्हा किती
किती गार आहे इथं.
किती भारी वाटत.
मजा यायची. सचिन पप्पांबरोबर यायचो आपण तेव्हा.
तुम्ही ते गाडीत का टाकून आले? तुमचा गॉगल घेऊन यायचा ना तो.
हा ना, इथं
आणि मला सगळ्यात जास्त काय आवडायचं, रुद्र एवढं होतं तेव्हा, बाबा मला या झाडावर सोडून दिला, इथून इथं, इथून या इथं चढायचो.
हा या झाडा खूप छान वाटायचं तेव्हा. तर आम्ही दत्त मंदिरातून निघालो आणि आता आम्ही जातोय अंतापूरला. अंतापूरला आधी शंकर महाराजांचं दर्शन घेऊ आणि मग त्याच्यानंतर पुढे Mulher ला जाऊ.
का?
देतो यांचा गॉगल तो पुढे आहे ना.
ए, आज बाजार आहे
हा,
हो,
इथला.
देऊ का?
नका देऊ नका.
असं शंकर महाराजांचं दर्शन घेतलं, तिथे आरती चालू होती, तर मग आम्हाला लकीली आरती पण अटेंड करायला मिळून गेली. आणि आता आम्ही हा Prasad,
आणि Prasad खूप छान होता, केसरी पेढा.
हो Prasad छान होता. म्हणजे ना बाहेर गावचे भक्त आलेले होते, तर मग कोणी केसरी पेढे आणि कोणी ना बेसन लाडू करून आणलेले होते, तर मग तो Prasad घेतला.
पुष्पाची रॅम्पेज ट्रेलर. काय झालं तिला?
मग आता आम्ही जातोय Mulherला. आणि आपण Mulherला का जातोय? खास <laughs> पावसाचं वातावरण झालेलं आहे, आम्ही खास Bhaji खाण्यासाठी Mulherला जातोय.
Bhaji खायला.
हो ना
हो.
सचिन मामाच हो म्हटलेलं आहे, Bhaji फक्त त्याला मिळणार आहे, बाकी जे हो म्हटले नाही त्याला Bhaji मिळणार नाहीये.
हो.
हो. चला, तर आम्ही फायनली आलो Bhaji खाण्यासाठी आणि मस्त गरमागरम Bhaji तळली जाते.
अशी आहे जागा. एका लाईन बसायचं
सिम्पल आहे जागा, सिम्पल आहे, पण फूड टेस्टी मिळेल.
I change my cut.
हा, न्यू लुक, देविकाचा न्यू लुक येतो.
का हो? इकडं एका लाईनीत बसायचंय का?
चल ना पैसा ये ना, आइए बैठिए, आपके लिए भी हमने Bhaji मंगवाई है.
आई आपका.
आपको क्या चाहिए? Bhaji चाहिए, वड़ा पाव चाहिए?
सो
नाही नाही, ते काही नाही तसं. हा, तसंच वाटतं. मी काय म्हणते तसं मामा.
हे पाय, इमारत निघाली.
आम्ही अजून पण Mulherमध्येच आहे. थोड्या वेळाने निघू. आत्ता संध्याकाळचे 7:30 वाजलेले आहे आणि सचिन म्हटला की तिकडे गरम गरम इमारती काढताय तर मी घेऊन येतो. तर आम्हाला इकडे साईडला आम्ही थांबलेलो आहे, त्याचा वेट करतोय. एवढं गरम होतं, बाहेर पाऊस चालू आहे आणि तरी पण गरम होतं इथे. तर आम्ही Mulherहून निघालो आमच्या घरी. तर आजचा व्लॉग मी इथे संपवते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझं चॅनल Devanvika vlogsला सबस्क्राईब करा. लवकरच भेटू आपण पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.